ची बैठक घेतली संवाद साधला कार्यकर्त्यांसोबत काय कार्यकर्त्यांच्या भावना आहेत आणि तुम्ही निर्णय काय घेतला सर्व कार्यकर्त्यांची जी एकच इच्छा आहे स्वाभिमान विकास आघाडी जे आपले आहे ते सर्वांनी सतरा प्लस एक अशा अठरा सेटल लढावत तरी आम्ही सर्व नेत्या मंडळी ने ने विचार करून जर आमच्या बरोबर कोण आलं तर ते त्यांना बरोबर घेऊन नाहीतर आम्ही सतरा प्लस एक हे शंभर टक्के लढणार आहे हेच लढून पुढं आम्ही जिल्हा परिषद सुद्धा तयार करणार आहे काय कोणासोबत चर्चा वगैरे झाले का तुमची नाही फोन येतेच बऱ्याच सगळ्या नेत्यांचं कार्यकर्ते येऊन भेटलेत फोन येते त्यामुळे विचार मी सगळ्या आमचे अनुराव पाटील सगळे आम्ही जे मिनमिन आहे सगळे विचार करून निर्णय घेणार आहे तुम्ही सांगितले ग्राम ता, की ग्रामपंचायत नगरपंचायतसाठी आम्ही प्रयत्न केले आहेत अध्यक्ष तानाजीराव पाटील म्हणतात की माझ्या नगर नगरविकास मंत्री असताना एकनाथ शिंदे साहेबांनी त्याला मंजुरीही दिली त्या त्याने मंजुरी दिली त्यासाठी आम्ही चाळीस दिवस कंटिन्यू आंदोलन केले बरेच आंदोलन केली ते फाईल प्रत्येक आंदोलनाला कधी असेल तर ऑफिस कलेक्टर ऑफिस कमिशनर ऑफिस कारण मंत्रालयापर्यंत गेले मंत्रालयात बी फाईल फिरवत प्रधान सचिवापर्यंत गेली आणि तिथं त्या फाईलवर स्पष्ट लिहिलेलं होतं त्या विभागातील आमदारला विचारल्याशिवाय कुठली म्हणजे फाईल पुढे पाठवू नये असे स्वतः एकनाथ शिंदे साहेबांनी लिहिलं होतं ते झाल्यावर आम्हाला त्याच्यात लगेच लक्षात आलं आमच्या ही फाईल होत नाही आज बरोबर पहिले दहा वर्ष गेलेच आणि आता अजूनही वेळ घालवला आमची तयारी नव्हती त्यासाठी आम्ही लगेच हायकोर्टात याचिका मी माझ्या स्वतःच्या नावाने याचिका दाखल केली शासनाच्या विरोध आणि त्याच्यानंतर तो निर्णय नगरप्रतिक करून घेतलेला आहे नगरपंचायत नगराध्यक्षाचा चेहरा कोण आहे तुम्ही काय नगराच्या चेहरा आमच्या भरपूर आहेत बघा सगळ्याच आमदार आम्ही सर्व बसून विचार करून निर्णय घेऊ कोणता अजेंडा घेऊन मतदारांपर्यंत पोहोचणार मतदार एक विकास आणि विकास करत असताना हे पहिले आपले नगरपंचायत पहिला निवडणूक आहे विकासा बरोबरच एखाद्याही कुटुंबावर अन्याय झाला पाहिजे हे आम्हाला रामभाऊ आमादा पटलांनी जसं शिकवलं आहे तसंच त्या पद्धतीने आम्हाला पुन्हाही एकही कुटुंब अन्याय झाला नाही पाहिजे हे पहिला मूळ उद्देश आहे विकास थोडाफार कमी झाला असं चालेल आता हे विरोधक म्हणतात आम्ही आमच्याकडे सत्ता आहे आमच्याकडे हे आहे आम्ही विकास करू मग तर मग मला माहीत आहे किंवा तुम चाल तुम्हाला बी अंदाज सगळ्यांना माहिती सगळ्या लोकांना बी समजा विरोधकांनी दहा कोटी आणले तरी कामावर अक्च्युली तीन कोटी रुपयेच जाणार आहेत आणि मी जरी सहा सात कोटी जरी आणले तर तेवढे शंभर टक्के हे खर्च कामावरच होणार आहे ही फरक विरोधकांचा ही आमच्यात फरक आहे आम्हाला पहिल्यापासून भ्रष्टाचार करते मगाशी मी तुम्हाला भाषणात मी सांगितलेच एक जरी व्यक्ती ह्या तालुक्यातला किंवा ह्या आठपडी शहरातला एक जरी व्यक्ती दाखवला एक रुपया आम्ही काम करतो म्हणून कुणाचा घेतल्या असेल किंवा आमच्या कुटुंब एक इंच जरी कुणाची जिमेन आणली असेल किंवा त्याच्यापेक्षा मी मुंबई पुणे सांगली कोल्हापूर सांगली बऱ्याच वेळा इस्लामपूरला कितीतरी लोकांना मी कामासाठी घेऊन गेलो तिथं जाताना कुणाच ही डिझेल घेतलं नाही फक्त एक मी एकच वेळ तुम्हाला मगाशी मी सांगितलं उत्तम पालटे देवकर साहेबांच्या कामासाठी आम्ही जयंत पाटील साहेबकडे गेलो होतो त्यानं ते डिझेल टाकलं त्यांनी जवळ दोन हजार रुपये डिझेल टाकले तेवढं एकच व्यक्ती ह्या तालुक्यातला पॅटायला मिळत त्याला अनुभव करतील आणि सांगतील घ्या मग त्यांना अजून माझं विरोध आहे अजून माझं जाहीर आव्हान आहे अजून ह्या एकवीस तारखेपर्यंत मोजत आहे एकवीस तारखेपर्यंत जरी एक जरी माणूस आणला तर माझे सतरा प्लस आठ म्हणजे एक नगराचे आणि प्लस सतरा नगरसेवक सगळं अर्ज माघार घेऊन ज्या कोणी विरोधक जे आणल ही माणूस त्याला मी जाहीर पाठिंबा द्यायला मी शंभर टक्के शब्द पाळणार माणूस तुम्हाला माहिती आहे शंभर टक्के त्यांना पाठिंबा देऊ तालुक्यामध्ये अजितदादा गट असेल तसेच शिंदे गट असेल भारतीय जनता पार्टी असेल यांच्याशी जवळीक झाली तर तुमची जवळीक कोणाशी होऊ शकते आमची जवळीक आता आम्हाला एका नेत्यानं चार वेळा शब्दलेत चार वेळा आम्ही त्यांना मदत केली आता त्यांना त्यांच्या लोकांना ती सांगितली मी आता आमदार केला तुम्हाला सर्वांना माहीत आहे का गावातल्या सगळ्यांना माहीत आहे आम्हाला अण्णाने आणि बापसाने दोघांनीही शब्द दिलेला आहे आमच्या अण्णा बापसाला विनंती आहे शब्द तिने पाळावा नाही पडतं आम्हाला सगळे पर्याय फुल आहेत आवाज मान देशाचा मान देशातील प्रत्येकाचा मान देश प्राईम सबस्क्राइब करा आणि अपडेट राहा नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन्स अ बटन दाबा धन्यवाद